डोंबिवलीत फेरीवाल्यांचे धरणे आंदोलन. कष्टकरी हॉकर्स व भाजी विक्रेता युनियन डोंबिवली आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हातगाडी पथारी असोसिएशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने शुक्रवार 16 तारखेला पूर्वेकडील इंदिरा चौकात धरणे आंदोलन करण्यात आले. पार्किंग फलक हटाव, फेरीवाला बचाव या मागणीकरता फेरीवाल्यांनी आंदोलन केले होते. रस्त्यावरती पार्किंगचे बोर्ड लावले तर गाड्या पार्किंग होणार, मग फेरीवाले जाणार कुठे, असा आंदोलनकर्त्यांनी प्रश्न उपस्थित केला आहे. डोंबिवली पश्चिमेतील घनश्याम गुप्ते रोडवरील पार्किंग फलक P1 P2 ची अधिसूचना सन 2017 रद्द झाली पाहिजे. ज्या ठिकाणी फेरीवाले बसत नाहीत त्या ठिकाणी पार्किंगचे फलक लावल्यास आमचा विरोध नाही. पथविक्रेता उपजीविकेचे संरक्षण व पथविक्रीचे विनियमन अधिनियम 2014 फेरीवाल्यांच्या असलेल्या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे या मागण्या असल्याचे यावेळी कष्टकरी हॉकर्स व भाजी विक्रेता युनियन डोंबिवलीचे अध्यक्ष बबन कांबळे यांनी सांगितले. आंदोलनात अध्यक्ष बबन कांबळे, फेरीवाला महिला कमिटी आश मगरे, रेश्मा कुरेशी, दीपक भालेराव, अभयलाल दुबे, राजू गुप्ता, नेम खान, अष्टपाल कांबळे, सुनीता पाचपुंजे आदी जण यावेळी उपस्थित होते.
बघा, आमचा जो आजचा आंदोलन होता तो याच्यावर होता की घनश्याम गुप्ते रोड, डोंबिवली पश्चिम तिकडचे जे फेरीवाले आहेत ते 2010 साली जे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा फेरीवाला संरक्षण जे कायदा झालेला त्यांनी केलेला, त्या टायमाला घनश्याम गुप्ते रोड तिथे 200-250 मीटर पुढे फेरीवाला झोनचा फलक लावण्यात आला. आम्ही घनश्याम गुप्ते रोडचे फेरीवाले कायदा आणि कानूनला मानत आम्ही सगळे लोक स्टेशन परिसर सोडून 2010च्या नंतर त्या फेरीवाल्या झोनला बसायला लागलो आणि 2014 मध्ये फेरीवाला कायदा झाला आणि 2014 मध्ये घनश्याम गुप्ते रोड आणि पूर्ण भारतातल्या फेरीवाल्यांचं सर्वेही झालं. कायदा बोलतो की कुठेही काही जर करायचं असेल, फेरीवाल्यांना जर उठवायचं असेल, कलम 3(3 बोलतो की जर ज्या फेरीवाल्यांचा सर्वे झालेला आहे आणि ते राहत्या जागेवर तिकडनं त्यांना जर हटवायचं असेल तर टीव्हीसी कमिटी असणं बंधनकारक आहे आणि टीव्हीसीचा निर्णय पण तिकडे असणं बंधनकारक आहे. पण कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये अजून इलेक्टेड टीव्हीसी नाही आहे आणि 2017 साली डोंबिवली वाहतूक विभाग तर्फे डोंबिवली पश्चिम मध्ये काही ठिकाणी पार्किंग नो पार्किंगचा फलक लावण्यात आला. त्या टायमाला फलक लावण्यात आले, काही ठिकाणी लावण्यात आला नाही. आता येत्या 5/5/2025 ला परत काही ठिकाणी फलक लावण्यात आले. मी साहेबांना विचारलं, जेव्हा अधिसूचना 2017चा होता तर आपण आज का लावतायत? तर ते बोलतात आम्हाला अधिसूचना आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही लावू शकतो. पण मी म्हणतो, माझा फेरीवाला कायदा बोलतो की कलम 3(3 त्या अनुषंगाने टीव्हीसीचा हे सहमती एकदम अनिवार्य आहे. जेव्हा TMCची संमती नसेल आणि असं काही कारभार चालत असेल तो बेकायदेशीर आहे. बरोबर आहे का भालेरावजी?
बरोबर.
तर बेकायदेशीर आहे आणि असा बेकायदेशीरपणा घनश्याम गुप्ते रोड आणि बऱ्याच ठिकाणी चालू आहे. पण आम्ही गुप्ते रोडचे जे फेरीवाले आहोत, जे कायद्याला धरून 2010च्या नंतर स्वतः आपला धंदा स्टेशन परिसरात सोडून तिकडे जाऊन प्रामाणिकपणे व्यवसाय करतोय आणि आतापर्यंत कल्याण डोंबिवली महानगरपालिकांनी त्यांना कोणताही ओळखपत्र दिला नाही, कोणताही लायसन्स दिला नाही. जनावरांसारखे कुठेही फेरी झोन डिक्लेअर करतात आणि जा तुम्ही बसा, म्हणजे जसं काही ते फेरीवाला या भारताचा नागरिकच नाहीये. आणि फेरीवाला या भारताचा नागरिक पण आहे. फक्त फेरीवाला धंदा करत असतानाच तो फेरीवाला असतो, त्यानंतर तो या देशाचा, या शहराचा एक भारतीय नागरिक आहे, हे पण लक्षात ठेवा. आणि तो एक फेरीवाला तो एक नगरसेवक निवडून देतो, एक आमदार निवडून देतो, एक खासदार निवडून देतो. तोच फेरीवाला भारतीय नागरिक एक मुख्यमंत्री आणि एक प्रधानमंत्री निवडून देतो. तुम्ही फक्त फेरीवाला या दृष्टिकोनाने बघू नका. 2014च्या कायद्याने पण बघा. आम्ही काय म्हणतोय तुमच्याकडनं, जे बेकायदेशीरपणा मानतोय का? आपण बोलता की फेरीवाला बेकायदेशीर आहे. मी बोलतो आज जे कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये आमच्या डोंबिवलीकरांना, सामान्य नागरिकांना जे त्रास होतोय त्या त्रासाचा जिम्मेदार कल्याण डोंबिवली महानगरपालिका आहे. तर जर त्यांनी प्रत्येक फेरीवाल्याला एक ओळखपत्र दिली असती तर दुसरा फेरीवाला कसं धंदा लावू शकतो? जर त्याला लायसन्स दिला असता तर त्यांनी KDMC ची परवानगी घेतली असती. हे कोणताही बेकायदेशीरपणा चालू असायला पाहिजे आणि आमच्या खिशात पैसे यायलाच पाहिजे. नागरिकांना त्रास झाला, फेरीवाल्यांना झाला, त्यांना त्याच्याशी काहीच घेणं देणं नाही. मला असं समजून येतोय, ही माझी भावना व्यक्त करतोय. इकडे कायदा, सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट याची अंमलबजावणी एवढा आदेश येऊन सुद्धाही आज न्याय मिळत नाही. 2009 ची उपविधी आहे, 2014चा हा कायदा आहे, 2010 या फेरीवाल्यांनी स्वतः फेरीवाल्याचं नियोजन करायचं आहे. आणि हे वाचल्यानंतर समजतो की 2000 साली आम्हाला ओळखपत्र द्यायला पाहिजे होती, पण कुठेही असं काय होत नाही. आणि शेवटी फेरीवालाच गुन्हेगार, फेरीवालाच बेकायदेशीर आणि आपण सगळं कायदेशीर. बस दोन शब्द बोलून मी आपल्याला विराम देतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र अपडेट 24 साठी शंकर जाधव, डोंबिवली.